समाजाच्या शेवटच्या प्रचाराच्या अंतिम टप्प्याच्या या रणधुमाळीच्या अनुषंगाने आज मतदार संघाच्या परिस्थितीचा विचार करून आज तुम्हाला वाटत कि ह्या ग्रामीण विकास मंच कुठून आला मित्र हो मी तुम्हाला सांगतो तुमच्या सहकार्याने मी गेली दहा वर्ष या भागामध्ये दोन हजार बारा ते बावीस मध्ये जिल्हा परिषद सदस्य म्हणून काम करत असताना मी आदरणीय शरद चंद्र पवार साहेब यांच्या पक्षामध्ये काम करतो तुमच्या आशीर्वादानं एका सर्कल मध्ये दोन वेळेस निवडून देऊन एक नवा मतदारसंघामध्ये पायंडा पाडल्या माझं काम तुम्ही मतदार संघामध्ये तालुक्यामध्ये बघत असताना या ठिकाणी मी बाजूच्या पेट्रोलच आणि फुरळ सर्कल मध्ये जाण्याचा निर्धार केला तुमच्या सहकार्याने त्यावेळेस चार वर्षाखाली मी हे स्वतंत्र विचाराचं एक व्यासपीठ निर्माण व्हावं या उद्देशाने अॅडव्होकेट विजय धोंडगे ग्रामीण विकास मंचाच्या नावावर मी त्या ठिकाणी निवडणूक लढविण्याच्या उद्देशानं आमच्या सर्व मित्रमंडळींच्या सर्वांच्या सहकार्यानं या ठिकाणी पाऊल उचललं होतं ही निवडणूक जिल्हा परिषदची आमची पुढे गेली आणि बघता बघता तीन वर्ष निघून गेली पण तीन वर्षामध्ये थांबता माझ्या परशे जिल्हा परिषदचे सर्व सदस्य घरी बसले पण मी अगदी करोनाचा काळ असेल संघर्षाचा काळ असेल कुठेही न थांबता दा सातत्यानं तुमच्या सेवेमध्ये मतदारसंघामध्ये हळूहळू दोन्ही तालुक्यामध्ये आपल्या सर्वांच्या सहकार्याने या ठिकाणी काम करण्याचा निर्धार केला आणि तुम्ही पाहता माझा परिचय जर असाल तर हे काम करणारा माणूस आणि कार्यकर्त्याला घेऊन चालणारा माणूस मित्रांना घेऊन चालणारा आणि योग्य सल्ला देणारा म्हणून या मतदारसंघामध्ये माझी ओळख निर्माण तुमच्यामुळे झाली मित्र आज आपला मतदारसंघ एक आहे हुकूमशाही दडापशाही घराणेशाही आणि पैशाच्या जोरावर इतर मंडळी राजकारणामध्ये उतरली आपण बघता स्वातंत्र्यानंतर या ठिकाणी मतदारसंघाची कशी वातावरण झाली आणि गेल्या वर्षा दहा वर्षा वर्षामध्ये जर आपण दहा वर्षाचा विचार केला तर मतदारसंघ आपला कोसो दूर गेलाय विकासाच्या बाबतीत सर्व बाबीने महागा राहिलाय या ठिकाणी युवकांच्या हाताला काम नाही शेतीचे प्रश्न आहेत सिंचनाचे प्रश्न आहेत विजेचे प्रश्न आहेत शिक्षणाचे प्रश्न आहेत आरोग्याचे प्रश्न आहेत मित्र पैशाच्या जोरावर निवडून गेल्यानंतर ही मंडळी आपल्या ग्रामीण भागाच्या शहराच्या विकासासाठी कुठल्याच बाबीचा विचार न करता मतदारसंघामध्ये पैशाच्या जोरावर राजकारणाची भाषा करत आहे कोणी जर आपल्याला हजार पैसे दिलं तर आपला विकास होत नाही आणि आपली पिढी सुधारत नाही आपली जर पिढी सुधारायची असेल तर एका चांगल्या दृष्टीच्या विचाराच्या दिशेने महाविकास आहे महाविकास आघाडीचे सर्व नेते बघा आणि आपल्या मतदारसंघाला महाविकास आघाडीने दूरदृष्टी असलेला एक साधारण कुटुंबातला माणूस या ठिकाणी उमेदवार दिलाय आहे मी गेली काही दिवस घरगुती कारणामुळे मी अलिप्त होतो पण अलिप्त राहून आपल्याला चालणार नाही आपण चळवळीतले कार्यकर्ते आहात कुठंतरी आपल्याला विचार करावा लागणार आहे म्हणून मी आणि आमचा परिवार डॉक्टर साहेब यांनी आणि आमचे बंधू प्रताप संदीप असतील आमचे सर्व मित्रमंडळी कार्यकर्ते असतील अनेकांचे मला फोन आले वकील साहेब आपल्याला गप्प बसून चालणार नाही इतर इतर दर धडपशाही हुकुमशाही आणि पैशाच्या जीवावर राजकारण जर मोडून काढायचं असेल तर एक महाविकास आघाडीचे उमेदवार आपले एकनाथ दादा गेली चार वर्ष झाला आपल्या सातत्यानं संपर्कात आहेत आपले प्रश्न सोडत आहेत यावेळी योग्य आणि चारित्रवान उमेदवार जर आपल्याला निवडायचे असेल तर महाविकास आघाडीचे एकनाथ दादा हे एक आपल्याला या सध्याच्या उमेदवारापैकी एक उमेदवार आपल्या नजरेसमोर आहे मला आपल्याला विनंती करायची की या वेळेस जर आपली घडी चुकली तर आपण नक्की मागे जाता या वेळेस आपल्याला विचार करून मतदार करा मतदान करा लागणार आहे आमचे मार्गदर्शक मुक्तेश्वर भाऊ असतील सर्व आपली टीम असेल शाहू भाऊ असतील पांडागळे साहेब असतील आदरणीय आमदार माझे आमदार हरिदास चव्हाण साहेब असतील सर्व मंडळी या ठिकाणी तन मन धनाने कामाला लागले म्हणून मी आज या ठिकाणी तुमच्या सर्वांच्या साक्षीनं आणि तुम्हाला सर्व आपण सर्व दोन्ही तालुक्यातील कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे मित्रमंडळीला विनंती आहे की आपण कुठे येत्या चार दिवसामध्ये कमी पडू नये आणि आपल्याला आपल्या हक्काचा माणूस दादा पवार आहे आपण पुढच्या काळामध्ये विकासाचे सांग झाचं काम या ठिकाणी आपल्याला करायचे ही सर्व मंडळी मी या ठिकाणी तुम्हाला गवाई देतो की पुढच्या काळामध्ये कुठेही विकासाच्या बाबतीत तुमच्या अडीअडचणीच्या अडचणीच्या बाबतीत कमी पडणार नाही एवढं प्रसंगी आपल्याला सांगू इच्छितो हा जे माझा निर्णय आणि आज आपण आपण जे जे देण्याचा निर्णय घेत आहोत हा माझा वैयक्तिक डॉक्टर साहेब असतील प्रताप दादा असतील संदीप दादा असतील माझे मित्रमंडळी असतील कार्यकर्ते असतील या सर्वांचा हा वैयक्तिक निर्णय या निर्णयाचा कोणी अर्थ काय अर्थ काढू नये अशी माझी सर्वांना विनंती आहे इथून गेल्यानंतर दोन्ही तालुक्यातून जवळपास सर्व गावागावातून आपण एक एक का प्रतिनिधी व्हायला आपण या ठिकाणी आपल्याला ही निवडणूक अतिशय लढवायची संबंधच्या व्यक्ती अनेक आपल्याला अमिष दाखवणार आहे त्यांच्याकडे दुसरा अस्त्र नाही आता नातकाला पुढे करतील येतील पैशाचा आम्ही दाखवतील भावनेही नका येत्या वीस तारखेला जोपर्यंत तो नाही ना तोपर्यंत तो भूत तो सोडू नका एक एक मत आपल्याला अतिशय एवढं या प्रसंगी बोलतो आणि आपल्याला एकनाथ दादा पवार यांना विजयी करण्याचं आवाहन करतो आणि आपल्याकडून ही अपेक्षा पूर्ण होईल अपेक्षा व्यक्त करतो जय हिंद जय महाराष्ट्र